नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात पावसाचा जोर कमी असणार आहे, काही भागात मुसळधार स्वरूपात देखील राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे, ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण असल्यामुळे हे वारे थेट मुंबईच्या भागातून महाराष्ट्रातील उत्तर परिसरामध्ये बघायला मिळत आहे. तर दक्षिण भारताकडे या वाऱ्याचा जोर काहीसा कमी झालेला आहे. भारताच्या पूर्व भागाकडे भुवनेश्वर, विशाखापट्टणम, कोरबा आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागातही या वाऱ्याचा जोर बघायला मिळणार आहे. तर साहजिकच पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्याकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद हलका पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांतामल, रायपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मात्र मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये कमी बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील तीन दिवसामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्रुणा, बेडशी, धामणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाचे, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. गोवा राज्याकडे काणकोण, जागवी, रिओना, मडगाव, कुचकुडे तुफान पावसाचा अंदाज राहील. साईगाव, कास्टोलॉक, तिक्सा, अलगोटे, गवाली, बिचिलम, मपासा, पणजी, वास्को the gamma मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे पारसेम, औरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडालई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, बैगनी, पुईपकासल, मालवण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरोड, परळा, संगरुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकुडी हलका पाऊस राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, बिद्री, गारगोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, जतविल, किनी, कोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल, शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, अथणी हलक्या सरींचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम हलका पाऊस राहील. दागलपूर, बिलर्जत, जळकाटी, किरांगी, अडाली, तेलसंग हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसामध्ये तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. नरसिंहपूर, इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मायानी, वडोज, निंदाल, देवडी हलका पाऊस राहील. उमराज, पसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, देवरा, मोज, दिक्सल, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोणात, लाटे, फलटण, बारामती तसेच बराड, लुसुंबे इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त असून कोयना, पटण, अरळ, अरवडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. हेडवी, मारगाव, तांबे, गुहागर, धागाव, दापोली, पाचपाणी, कलसिंत, मंदनगर जोरदार पावसाचा अंदाज राहील. खेड, चाकदेव, वसडफोट अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, घोगरे तसेच महाडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खंडाळा, वाई, भोर, शिरवळ, खेटवल्ले जोरदार स्वरूपात राहील. शिवापूर, पुणे, दायरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
विहाळी, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, कलसित, मुरुड, जिंजिरा इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मार्ग जेजुरीला हलका राहील. केटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, सुसगाव, पुनावले, लोणी काळभोर, वाघोली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राऊ, नार्वे, बोरी, मठ, भांबर्डे, शिरूर मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठणलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, खेडलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंचर, नारायणगाव, मजुन्नर, ओतूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, केट्रो, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, परांडा हलका पाऊस राहील. बारामती, सुंबे हलक्या सरींचा अंदाज आहे. वांगी, केरण, कुरडवाडी, अरणगाव, शेतपल, अंगार, करकमलाई हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, पंढरपूर, दिघाची, गेडे या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला हलका मध्यम पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, बेटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. कडाष्टी, अंमळनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणी, सुपे, टाकळी, ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, वांबोरी, माका तसेच अमरापूर, भगूर, पाथर्डी, भालगावला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वडोलबाबा, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका बन, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आणि मुंबईचा परिसर उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नरेल, मुरबाड तसेच कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. शिवाले, वेशाकडे, खडवाली, शहापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खोटाले, राजूर, सम्राट, गोंडा, इगतपुरी तसेच खर्डी, वैशाला इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, कुडण, पालघर, बोईसर, वनेगाव, कासाकुरुड या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबकलाही अतिवृष्टीचा जोर राहील. नाशिक जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसांमध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात जबरदस्त राहील, जसे समशेरपूर, तिरडे, डुबरे, पांढुर्ली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदूर, शिंगोटे, वावी, मंजूर, निमगाव, सिन्नर, नागपूर, मालसाखरे, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, ममदापूर, बारामलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोपूल, वणी, डोडांबे, ओझरलाई जोरदार स्वरूपात राहील. डोडांबे, चांदवड, मनमाड, नांदगाव, मालगाव, नांद्राणे, सौदाणे मध्यम हलका पाऊस राहील.
सटाणा, आवटी, ताराबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजंग, निमशेवडी, चिंचवे आणि साक्रीब्या, चिंचखेड, पिंपळणे, चोरवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंबली, कोकसाने मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दिवी, दुसाने, टिटाणे, नंदुरबार, राणाला, खरपाली, शहादा, दोंडाईचा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे चिचोड, खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, सिंदखेडा, जैतपूर, घोडीसाले जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणी, जालोड, अमळनेर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, फाले स्टेशन, रावेर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर, भडगाव, पाचोरा मध्यम स्वरूपात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये मेंबे, शिरळ, मालगाव, नांद्राणी, मालगाव, सौदाणे हलका पाऊस राहील. चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसे, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीन, दाकेपाल्लाई मध्यम स्वरूपात राहील. तसेच पैठणला मध्यम हलका राहील. अमरापूर, हंसापूर, बलमटाकलीला हलका पाऊस राहील. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलका राहील आणि तसेच मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठला हलक्या सरींचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा, पाटोदा इकडे हलक्या स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव हलक्या सरींचा अंदाज राहील. धाराशिवकडे कळंब, तारकेटभूम, पातुरखडा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. एडशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये राहील. लातूर जिल्ह्याकडे बाटंजी, किल्लानी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, श्रवंतपाल हलका पाऊस राहील. लातूर रोड, वडुजुक तसेच रेणापूर, बोकडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही मध्यम हलका राहील. आणि बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, पूर्णा, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवानी जेवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. आडगाव, उमरखेड, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर जास्त बघायला मिळणार आहे. वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळपी, कर्जनखेडा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवाड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, अडोल बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जामोद, पलसी, तेलरा, अंद्रुणा, पातुर्डा, मासराखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला, बुरगाव मंजू मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. असेगाव, अचलपूर, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी तसेच अमरावती, बडनेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव तसेच पलेगाव, बाबुलगाव, नेर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम हलका राहील. रुई, जवई, अर्णी, द्याहानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर तसेच तुळजापूर, बारबडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडवणा, लाडगडलाई मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावरनेर मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, हिंगणा, पाचगावलाई मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, घोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे अकोला, खरबसर, घोटी, रामटेक, असोली, कंधारी, वर्धी, भंडारा मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडैल, गोतंगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. अडैल, गोतंगाव, बावनी, भिवापूरला बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, गोबळी, निपाणी, डोंगरी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमगाव, लांजी, सागरीटोळा, गोरेगाव जोरदार स्वरूपात राहील. देवरी, चिंचोला आणि आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिघुरी, देसिंग, किमटीमेदा, कुरखेडा, बालीटोला मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवे, राजोळी, मुलसावली, चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली, धनोरा, मुरमगाव, कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलका राहील. मल्लापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, वणीकायर मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसंच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.